आपले म्हणणे आहे की पुण्यच श्रेष्ठ आहे. काय श्रेष्ठ आहे? पुण्यच श्रेष्ठ आहे. आणि हे आपण प्रमाणानिशी उदाहरणासहित पटवून देऊ की पुण्यच श्रेष्ठ आहे. पुण्य पुण्य श्रेष्ठ आहे हे पटवून देण्यासाठी आपण अभंग संत एकनाथ महाराजांचा घेतलेला आहे. एकनाथ महाराज या अभंगातून प्रामुख्याने दोन बाजू मांडतात. पहिली बाजू, पैसा धन संपत्ती नाशवान आहे, आयुष्य क्षणिक आहे, संपत्ती क्षणिक आहे, क्षणिक आयुष्य क्षणिक संपत्ती, हे सर्व जाणारे आहे. जाणार जाणार हे सर्व जाणार, म्हणजे पैसा धन संपत्ती हे सर्व नाशवान आहे. ही एक बाजू मांडलेली आहे. आणि दुसरी एक बाजू मांडली, वैष्णवांची संगती करा जेणेकरून पुण्य प्राप्त होईल. धरी रे संगा तू वैष्णवांचा, हरिनाम जपा जेणेकरून पुण्य प्राप्त होईल. हरिनाम सार जपे सदा. म्हणजे पैसा धन संपत्ती नाशवान आहे आणि पुण्याची नितांत गरज आहे. आणि महाराष्ट्रातील नवे नवे भारतातील नवे नव्हे जगातील सर्वच संतांनी हेच सांगितलेले आहे की बाबांनो, पैसा धन संपत्ती हे आपलं नाही आणि पैसा धन संपत्ती सुद्धा आपली. देह हे काळाचे, धन कुबेराचे, तेथे मनुष्याचे काय आहे? धन जे आहे ते कुबेराचं आहे, आपलं आहे का? पण माणसाला दुसऱ्याची गोष्ट होत असत वयामानानुसार. जाऊ दे, आपलं सारखंच आहे. माणसाला दुसऱ्याची गोष्ट माझी माझी म्हणण्याची सवयच असते. एक प्रवासी रेल्वेने प्रवास करीत होता. एक मोठी लोखंडी पेटी त्याच्या जवळ होती. पेटीला कुलूप लावलेलं होतं. त्या कुलपाला सारखा झटके मारू मारू बघायचा, चावी बघायचा. तीन चोरांच्या लक्षात आलं की ह्या पेटीत नक्की काहीतरी माल आहे. हा त्या तिघांना म्हणाला, तुम्ही या पेटीवरती लक्ष ठेवा, तोपर्यंत मी काहीतरी रेल्वे स्टेशनवरून खायला घेऊन येतो. आणि हा पेटीवाला रेल्वे स्टेशनवरती उतरला आणि रेल्वे निघून गेली.
मग हळूहळू ते तीन चोर त्या पेटीकडे सरकू लागले. तिघांचे भांडणं सुरू झाले. मग पोलीस आले. पोलिसांनी विचारलं, काय रे का भांडता? साहेब ही पेटी माझी आहे. दुसरा म्हणाला, नाही साहेब ही पेटी माझी आहे. तिसरा म्हणाला, नाही साहेब ही पेटी आपली आहे. आपली आपली आपली. साहेबांच्या लक्षात आलं. साहेब म्हणाले, ठीक आहे ठीक आहे, काय आहे पेटीत? आता काय सांगतील, डोंबलं. तरी पण एक जण म्हणाला, साहेब काही कपडे लत्ते आहे, काही सोनं नाणं आहे, काही पैसे आहे, काही खाण्याचे पदार्थ आहे. दुसरा म्हणाला, साहेब मी माझ्या बायकोला फोनवर विचारलं या पेटीत काय काय भरलं, तिनं जे सांगितलं ते यानं फोनवरून ऐकलं तेच तुम्हाला सांगतोय. तिसरा म्हणाला, साहेब या पेटीमध्ये नक्की काय आहे मी सांगतो, जरा इकडे या. त्यानं हळूच सांगितलं, साहेब काही का असाना, निम्म माझं निम्म तुमचं. साहेब म्हणाले, ठीक आहे ठीक आहे, तोडा कुलूप. तोडली कुलूप, उघडली पेटी. आणि पेटी उघडून पाहतात तर काय, त्या पेटीमध्ये होता एक माणसाचा मेलेला मुर्दा. साहेबांना म्हणा, घ्या आता अर्धा अर्धा करून. आता आता घेतील का? आता यांना सुट्टी आहे का? खून यांनी केला होता का? पण दुसऱ्याची गोष्ट माझी माझी म्हटल्यानं ही फजिती झाली. तसं पैसा, धन, संपत्ती ज्याला आपण माझे माझे म्हणतो ते आपले नाहीच. आपण फक्त गाढवाप्रमाणे त्याची ओझे वागवणारे आहोत. संपत्ती देखोनी म्हणते माझे माझे, वागविती ओझे खरायसा. नाथ महाराज म्हणतात की बाबांनो, संपत्ती, धन, पैसा ज्याला आपण माझा माझा म्हणतो ते आपले नाही. म्हणून धनाच्या मागे लागू नये, संपत्तीच्या मागे लागू नाही. कारण संपत्ती, धन, पैसा हा माणसाच्या जीवनात फजिती करणारा आहे, तर पुण्य माणसाच्या जीवनामध्ये स्थैर्य देणारे आहे. म्हणून तर साधू, ऋषी, मुनी, जपी, तपी, संन्यासी हे सर्वजण पुण्यप्राप्तीचे मार्ग अवलंबतात, कारण पुण्यामध्येच सुख आहे. म्हणून या जगामध्ये पुण्यच श्रेष्ठ आहे. काय श्रेष्ठ आहे? मोठ्याने सांगा सर्वांनी, काय श्रेष्ठ आहे? सर्वांनी बोलायचा, काय श्रेष्ठ आहे? पुण्यच श्रेष्ठ आहे असे आपले म्हणणे आहे.
आता यावर हे महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कीर्तनकार, उखाण्यात घेऊ का ना, महेश महाराज वेरूळकर यांचे काय म्हणणे आहे ते आपण पाहू. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.
विठ्ठल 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 विठ्ठल.
रामकृष्ण हरी. आताच आपल्या महाराजांनी संत एकनाथ महाराजांचा अभंग घेतला. घेतला की नाही घेतला? घेतला. आणि सर्वांना प्रश्न विचारला, अभंग कोणाचा आहे? विचारले की नाही विचारले? विचारले. मग आपण सर्वांनी काय उत्तर दिले? एकनाथ महाराज. काय उत्तर दिले? मला सांगा, आपल्यापैकी कोणी म्हणालं होतं का संत नामदेव महाराज? नाही. तरी हे महाराज म्हणाले. कोण म्हणाले नामदेव महाराज? याचाच अर्थ महाराजांनी सुरुवातीलाच खोटं बोलायला सुरुवात केली. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल
त्यानंतर हे महाराज म्हणाले, एवढ्या वेळेस संत एकनाथ महाराजांचं नाव घेऊन सुद्धा एखाद्या भाग्यवंताच्या मुखात संत एकनाथ महाराजांचं नाव येत नसेल तर असा भाग्यवंत आपल्या कार्यक्रमात ठेवायच्या लायकीचा, असे महाराज म्हणाले की नाही म्हणाले? म्हणाले. मला सांगा, कीर्तनात आलेला भाविक भक्त जर गावात ठेवायचा नाही, कार्यक्रमात ठेवायचा नाही, मग त्याला सासूरवाडीला पाठवायचं का? त्याला काय पाकिस्तानला पाठवायचं का? अहो, कीर्तनात आलेला भाविक भक्त जर या महाराजांना आवडत नसेल, मग महाराजांना आवडतं तरी कोण? वरून महाराज काय म्हणतात? पुण्य करा, हरिनाम जपा, पुण्याची नितांत गरज आहे. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
त्यानंतर महाराजांनी या अभंगाच्या दोन बाजू निर्माण केल्या. पहिली बाजू पुण्य म्हणजेच परमार्थ आणि दुसरी बाजू पैसा म्हणजेच संसार. महाराजांनी पुण्य म्हणजेच परमार्थ या बाजूचा स्वीकार केलेला आहे, पण पैसा म्हणजेच संसार या बाजूचा सरळ सरळ अस्वीकार केलेला आहे. पैशाला जाणारे म्हटले, पैशाला नष्ट होणारे म्हटले, पैशाला क्षणिक म्हटले. आता मला तुम्ही सर्वांनी सांगा, जगामध्ये पैशाशिवाय काही चालतं का? चालतं का काका? नाही. महिला मंडळ पैशाशिवाय काही चालतं का? नाही.
किराणा घ्यायचा असेल तर काय लागतो? मोबाईल घ्यायचा असेल तर काय लागतो? सोफा घ्यायचा असेल तर काय लागतो? टीव्ही घ्यायचा असेल तर काय लागतो? घर घ्यायचं असेल तर काय लागतो? जमीन घ्यायची असेल तर काय लागतो? आणि लग्न करायचं असेल तर काय लागतो? लग्न करण्यासाठी सुद्धा काय लागतो? लव्ह मॅरेज करायला तेवढा पैसा लागत नाही. गेले कोर्टात, केल्या सह्या, झाले लग्न, पण त्यामध्ये सुद्धा पैशाचा संबंध येतो. तुम्ही म्हणाल कसं? दोघे जण कोर्टामध्ये लग्न करण्यासाठी गेले. याने साक्षीदार म्हणून सही करण्यासाठी आपल्या एका मित्राला फोन केला आणि फोन केल्यानंतर याने विचारले, अरे मित्रा तू कुठे आहे? तो म्हणाला, मी आज बाहेर गावी आहे. का रे, काय झालं? अरे आज माझं लग्न आहे. तेव्हा त्या मित्राने याला विचारलं, कधी ठरलं लग्न? अरे बाबा आजच ठरलं लग्न. अरे साक्षीदार म्हणून सही करण्यासाठी येतो का? तेव्हा हा म्हणाला, अरे आलो असतो बरं का, पण मी आज बाहेर गावी आहे, उद्या रिसेप्शन पार्टीला येतो. दुसऱ्या दिवशी त्या मित्राने याला फोन केला आणि विचारले, झाले का लग्न, कुठे आहे पार्टी? हा म्हणाला, कसली पार्टी, लय बेकार निघाली कार्टी. तू नाही, दृष्टांतातले अंगावर ओढून घेत नको जाऊ. हा म्हणाला, तो मित्र म्हणाला, का रे काय झालं? अरे तिने मला विचारलं तुझं बँक बॅलन्स किती, मग तू काय सांगितलं? अरे सांगितलं माझं बँक बॅलन्सच नाही. तेव्हा तो मित्र याच्यावर चिडला आणि म्हणाला, अरे मूर्खा, अरे गाढवा, अरे बिनाकलीच्या कांद्या, सांगायचं ना माझ्या चुलत्याच्या नावावर नव्वद लाख रुपये नव्वद, ते गेल्यानंतर सर्व पैसे माझेच, कारण त्यांना वारसदारही नाही, त्यांना मीच सांभाळतो, उद्या सर्व पैसे माझेच, असं सांगायचं ना तिला. तेव्हा हा म्हणाला, अरे हेच सांगितलं. तेव्हा तो मित्र म्हणाला, मग काय झालं? तो मित्र म्हणाला, काय झालं? हा म्हणाला, अरे तुला काय सांगू, तिने मला सोडलं आणि चुलत्याशीच लग्न केलं. बायको व्हायची ती चुलती झाली चुलती. आताच तिचे पाया पडलो आणि तुला फोनवर बोलतोय. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
सांगण्याचे तात्पर्य, लव्ह मॅरेज मध्ये सुद्धा पैशाचा संबंध येतोच, म्हणून माणसाकडे पैसा असणे अत्यंत गरजेचे आहे. पुण्याची गरज आहे की नाही हे मला माहिती नाही, पण ज्या पैशाबद्दल आपण बोलतो त्या पैशाबद्दल आपणा सर्वांना माहिती आहे, त्या पैशाबद्दल आपल्याला सर्वांना अनुभूती आहे. पण हे महाराज ज्या पुण्याबद्दल बोलताय त्या पुण्याबद्दल यांनी काय जाणलं आहे, त्या पुण्याबद्दल यांना काय अनुभूती आहे? समजा आपल्याला घर बांधायचे म्हटले की त्याचा पाया खोदणे, त्याला लागणारे लोखंड, त्याला लागणारी वाळू, त्याला लागणारे सिमेंट, त्याला लागणाऱ्या विटा, हे किती लागतं हे आम्हाला माहिती आहे. अहो ते घर निर्माण झाल्यानंतर त्या घरामध्ये किती खोल्या होणार आहे हेही आम्हाला माहिती आहे. ते घराची लांबी, त्या घराची उंची, त्या घराची रुंदी किती आहे हेही आम्हाला माहिती आहे. त्या घराला कोणता रंग द्यायचा हे आपलं ठरलेलं आहे. अहो अंदाजे ते घर किती वर याची अंदाजे गॅरंटी वॉरंटी सुद्धा आपल्याला माहिती आहे. पण हे महाराज ज्या पुण्याबद्दल बोलताय त्या पुण्याबद्दल यांनी काय जाणले आहे? पुण्याची लांबी माहिती आहे का? नाही. पुण्याची रुंदी माहिती आहे का? नाही. पुण्याची उंची माहिती आहे का? नाही. पुण्याचा रंग माहिती आहे का? नाही. पुण्याची भाजी करून खातात की चाटून खातात माहिती आहे का? पुण्य नाकाने सुंघावे लागते की कानाने ऐकावे लागते माहिती का? महाराजांनी सुरुवातीलाच आल्या आल्या दणका दिला, पुण्य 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 पुण्य, वा पुण्य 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 पुण्य, नेमकं आहे तरी काय? विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल.
आपण कमवतो, एकमेकांना देतो, एकमेकांकडून घेतो. मला सर्वांनी प्रामाणिकपणाने सांगा, शंभर रुपयाच्या नोटीचा रंग कोणता? निळा. बरोबर. शंभर रुपये नो-, नोटीचा रंग निळा आहे, याचाच अर्थ सर्वांना पैसे माहिती. अहो एखाद्या आंधळ्या व्यक्तीच्या हातामध्ये नोट द्या, ते पण चाचपून चुचपून सांगतं, बाबा ही पाचशेची नोट आहे, पाचशेची. याचाच अर्थ आंधळा सुद्धा पैसे जाणतो. जगामध्ये असा एकही व्यक्ती सापडणार नाही ज्याने पुण्य पाहिले असा व्यक्ती. त्या उलट जगामध्ये असा एकही व्यक्ती सापडणार नाही ज्याने पैसेच पाहिले नाही असा व्यक्ती. म्हणून आमचे संत सांगतात, पैशाने आम्हाला मान मिळतो, पैशाने आम्हाला सन्मान मिळतो. हम्म, मानवया जग वावी द्रव्य माया, मानवया जग वावी द्रव्य माया,
मानवया
मानव या जगा व्हावी द्रव्य माया.
Marathi Tadka.